नमस्कार मित्रांनो, वेचलेली फुले या आपल्या लाडक्या पॉडकास्टमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आशा, आपल्याला किती गोष्टींची आशा असते म्हणूनच आपण पुढं पुढं जात असतो नाही का? उद्या माझा रिझल्ट चांगला येईल म्हणून मी आज अभ्यास करतेय, किंवा आज काहीतरी बिनसलं बुवा, उद्या नक्कीच चांगलं होईल, असं सगळीच आपण एक वेगवेगळ्या प्रकारची वेडी आशा घेऊन आपल्या जीवनात फिरत असतो.
आणि ते गाणं पण आहे ना की आशा उद्याची डोळ्यात माझ्या आणि बहरेन मी लहरेन मी फिरुनी नवी जन्मेन मी.
मी सुधीर मोघेंचं गाणं जे सुंदर आशा भोसलेंच्या आवाजात आहे. तर आशा आपल्याला खूप वेड लावते. तर अशीच एक सुंदर कविता बघतोय आपण आशाळभूत या नावाची, वैभव जोशी यांची, त्यांच्या म्हणजे कसं की या कविता संग्रहातली आशाळभूत. सिग्नल, सिग्नल, कारच्या खिडकीवर टकटक, दोन आशाळभूत डोळे. सिग्नल, कारच्या खिडकीवर टकटक, दोन आशाळभूत डोळे. 5, 4. आत माझी करुणार्द्र वगैरे सराईत नजर. आत माझी करुणार्द्र वगैरे सराईत नजर, खिशातल्या सुट्ट्या पैशांचं कॅल्क्युलेशन. 3, 2. विंडोच्या बटनावर हात. विंडोच्या बटनावर हात. 1. झूम. अरे रे रे रे, सिग्नल सुटला. राहून गेलं. पश्चाताप, दुःख, वेदना. पुढचा सिग्नल. कविता. सोशल मीडियाच्या विंडोवर टकटक. सोशल मीडियाच्या विंडोवर टकटक, दोन आशाळभूत डोळे. 1, 2, 3, 4, 5. आशाळभूत.
वा, आपल्या आयुष्यात किती असे प्रसंग घडतात.
हो, म्हणजे आता आपल्याला वाटतं की नाही नाही, मी पोचलोयच तिथं जिथं मला पोचायचं आहे. म्हणजे भले एखादं गाव असेल किंवा एखादा टप्पा असेल आयुष्यातला, आणि ते येता येता आपल्या हातातून असं निसटून जातं.
हो, तर अशाच एका आशावादी कवीची कविता लिहिली आहे आरती प्रभूंनी त्यांच्या दिवे लागण या काव्यसंग्रहामध्ये. त्या काव्यसंग्रहाचं कवर खूप छान आहे, तुम्हाला कधी पाहायचा योग आला तर नक्कीच चेक करा. कवितेचं नाव आहे आशावादी. गढूळ प्रवाहात वाहणाऱ्या वाहना जशा, गढूळ प्रवाहात वाहणाऱ्या वाहना जशा, दिशाहीन पावलांचा अणवानी तूही तसा. भर दुपारी दुखत सुकत फुटत चाल, भर दुपारी दुखत सुकत फुटत चाल, भुकेच्या रे सुळावर ओले ऊर वाळत घाल.
तू एक कवी रस्त्यातल्या मोन्या जिभेचा, तू एक कवी रस्त्यातल्या मोन्या जिभेचा, लिलाव फुंकीत फिर तुझ्या मळक्या वहीचा. तुझा कागद नाही बाबा ईश्वराच्या सहीचा, तुझा कागद नाही बाबा ईश्वराच्या सहीचा, विसर टाक घासून नाक उचल तुकडा पावाचा, विसर टाक घासून नाक उचल तुकडा पावाचा. तुझे मन दृष्टी चाल बोल साल जशी त्वचा, तुझे मन दृष्टी चाल बोल साल जशी त्वचा, मिळून एक गाढव तू खा निमुटपणे काचा. लाथा थोरांच्या अन अशा ठेचा स्वतःच्या, लाथा थोरांच्या अन अशा ठेचा स्वतःच्या, घेता घेता हसत्या ठेव खाचा डोळ्यांच्या. कावळे जसे काळे जसे कुष्ठ भ्रष्ट ओंगळ, कावळे जसे काळे जसे कुष्ठ भ्रष्ट ओंगळ, थेट तसेच हठात इथे सगळे शुद्ध निर्मळ. यांच्या थुंकीपुढे छोटी मलिन तुझी ओंजळ, यांच्या थुंकीपुढे छोटी मलिन तुझी ओंजळ, यांच्या सुखापुढे दुःख तुझे किती भोंगळ. एखाद्या लाथेसरसे कधीतरी डोकावेल, एखाद्या लाथेसरसे कधीतरी डोकावेल, आशावादसे एक पुच्छ हवे तसे हलेल. श्वान पुच्छा समान तुझे स्वच्छ इमान, श्वान पुच्छा समान तुझे स्वच्छ इमान, दिसू दे ढुंगणावर पाठून तुमान. मरेपर्यंत मरण्याचे व्रत मात्र तुझे, मरेपर्यंत मरण्याचे व्रत मात्र तुझे, माणसासारखा जगून मोडू नकोस. अखेर प्रवाहातून वाहणारे प्रेत तुझे, अखेर प्रवाहातून वाहणारे प्रेत तुझे, सागरास मिळणार आहे भिवू नकोस, सागरास मिळणार आहे भिवू नकोस. आशावादी.
वा.
जरा कठोर शब्द आहेत, पण बऱ्याचशा कवींना किंवा बऱ्याचशा लोकांना भावले असणार.
हो, तर तुम्ही उद्याची आशा कशी पकडून ठेवता, काय काय गोष्टी करता त्यासाठी? भले मग कुणाला ऐकणं असेल, पॉडकास्ट असतील, पुस्तकं असतील, कुणाशी बोलणं असेल, अशा कोणत्या गोष्टींनी तुम्हाला ती वेडी आशा मनात जपून ठेवायला मदत केली? अशा तुमच्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या रिसोर्सेसना जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल. या तुमच्या प्रतिक्रिया वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.